नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे, फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला IBPS RRB भरतीमध्ये जवळपास 13,217 जागांची मेगा भरती निघालेली आहे आणि या भरतीबद्दल आज सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेट जातील. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता IBPS RRB 2025 मार्फत 13,000 जागांची मेगा भरती निघालेली आहे. तर हे जाहिरात आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण याला क्लिक केल्यानंतर यामध्ये जे काही पदसंख्या आहे, एकूण 10 पदसंख्या आहे. तर 10 पदांसाठी ही मोठी महाभरती आहे. तर याची मी पूर्णपणे तुम्हाला माहिती, फॉर्म लास्ट तारीख फॉर्म भरण्याची काय आहे आणि याला शिक्षण काय लागेल आणि याची फीस वगैरे काय आहे, ही पूर्णपणे माहिती तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी दिलेलं आहे 2025ची भरती आहे. 13,217 जागा आता भरण्यात येणार आहेत. हे IBPS मार्फत आहे. तर पाहू शकता मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पद नंबर 1 आहे ऑफिस असिस्टंट, याच्या नाही का एकूण 7,972 जागा आहेत आणि याच्यासाठी जे काय आपल्याला शिक्षण लागते, कोणत्याही शाखेतील पदवीधर या ठिकाणी फॉर्म भरू शकतो, म्हणजे कोण्याही शाखेतील पदवीधर असू द्या. नंबर 2चा आहे ऑफिसर स्केल असिस्टंट मॅनेजर, म्हणजे याच्या 3,907 जागा आहेत. तुम्ही पाहू शकता भरपूर जागा आता IBPSनं काढलेल्या आहेत. तर याची शिक्षण ही कोण्याही शाखेतील पदवीधर यामध्ये फॉर्म हा भरू शकतो. तर मित्रांनो, नंबर 3चा आहे officer scale general banking officer, याच्या एकूण 854 जागा आहेत. 854 जागा आहेत आणि याच्यासाठी जे काही शिक्षण लागते आपल्याला, खाली तुम्ही पाहू शकता 50 गुणासह कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजे 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यकता आहे मित्रांनो यासाठी. तर नंबर 4 नंबरचं जे काही पद आहे या ठिकाणी ऑफिसर स्केल ITचा आहे, 87 जागा यासाठी आहेत. आणि नंबर 5वा आहे ऑफिसर स्केल, यासाठी 69 जागा आहेत, हे सुद्धा CA याचा आहे पद. आणि 6व्या नंबरचा आहे ऑफिसर स्केल, हे लॉसाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी लॉ केलेला आहे या विद्यार्थ्यांसाठी एकूण 48 जागा आहेत. ऑफिसर स्केल याच्यासाठी 16 जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, नंबर 8चा आहे ऑफिसर स्केल मार्केटिंग ऑफिसर, याच्यासाठी नाही का 15 जागा आहेत. ऑफिसर स्केल याच्यासाठी नाही का 50 जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. हे ॲग्रिकल्चरच्या जागा आहेत मित्रांनो. तर 10 नंबरचं पद जे काय ऑफिसर स्केल हे एकूण 199 जागा या ठिकाणी दिल्या आहेत. एकूण 13,217 ही जागा आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, यासाठी जे काही शिक्षण आहे नेमकं काय काय लागते कोण्या पदासाठी, तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी नंबर 1च्या पदासाठी कोण्या शाखेतील पदवीधर यासाठी फॉर्म भरू शकतो. 2 याच्यासाठी तेच आहे, कोण्या शाखेतील पदवीधर फॉर्म भरू शकतो.
नंबर 3चा आहे 50% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजे 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे, तर यामध्ये फॉर्म भरू शकतो. नंबर चौथा आहे 50 गुणासह पदवी हे इलेक्ट्रिक कॅम्प्युटर पाहिजे याला, तर सायन्सचं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याच्यासाठी 1 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. तर नंबर 5चा आहे CA म्हणजे 1 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. नंबर 6वा आहे 50 गुणासंघ विधी पदवी LLB हे 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. तर नंबर 7वा आहे CA MBA finance 1 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. नंबर 8वा आहे MBA marketing म्हणजे जवळपास MBA केलेला विद्यार्थी यासाठी लागत आहे, तर 1 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. नंबर 9वा आहे 50 गुणासह पदवी ॲग्रिकल्चर हे पदवी यासाठी लागत आहे. या ठिकाणी भरपूर पदव्या काय दिलेल्या आहेत, यामधला कोणताही विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरू शकतो. तुम्ही पाहू शकता, याची स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, 10वं पद आहे 50 गुणासह कोणत्याही शाखेतील पदवीधर 5 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे काही वयाची अट आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. वयाची अट आहे 1 सप्टेंबर 2025 रोजी SC STच्या विद्यार्थ्यांना 5 वर्षे सूट दिलेली आहे आणि OBCच्या विद्यार्थ्याला हे 3 वर्षाची सूट या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नंबर पद क्रमांक 1 मध्ये 18 ते 28 वर्ष असणं आवश्यक आहे जनरलसाठी आणि SC STसाठी 5 वर्षे आणि OBCसाठी 3 वर्ष. तर मित्रांनो, 2 पदामध्ये 18 ते 30 वर्ष आहे. नंबर तिसऱ्या क्रमांकाचं जे काही पद आहे ते 3 ते 9 पर्यंत आहे की नाही, जे पद आहेत की नाही त्याची नाही का 21 ते 32 वर्षापर्यंत यामध्ये चान्स आहे. SC STच्या विद्यार्थ्यांना 5 वर्ष सूट आणि OBCच्या 3 वर्षे वाढवून दिलेलं आहे. तर चौथ्या नंबरचं म्हणजे 10 क्रमांकाचं जे पद आहे त्याला 21 ते 40 वयोगटापर्यंत फॉर्म भरण्यासाठी चान्स आहे. तर SC STच्या विद्यार्थ्यांना 45 आणि OBCच्या विद्यार्थ्याला हे 43 वर्ष फॉर्म भरण्यासाठी चान्स आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता जे काही नोकरीचं ठिकाण आहे संपूर्ण भारतामध्ये दिलेलं आहे. पूर्ण भारतामध्ये तुम्ही याचं जे काही ड्युटी आहे आपण करू शकता. जर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जे काही फीस वगैरे आहे त्यासाठी या ठिकाणी फीस दिलेली आहे. जनरलसाठी आणि OBCसाठी 850 रुपये फीस आहे आणि SC ST यांच्यासाठी फक्त 175 रुपये फीस दिलेली आहे. आणि पद क्रमांक 2 ते 10पर्यंत जे जनरल आहे जनरलसाठी 850 रुपये फीस आहे आणि SC ST विद्यार्थ्यासाठी ही 175 रुपये फीस आहे. तर अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे आपल्याला. महत्त्वाची तारीखसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. ही भरती जवळपास आजच यांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, आजच केलेली आहे, 1 सप्टेंबरला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन जे आपल्याला अर्ज करण्याचे असेल तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 21 सप्टेंबर 2021 आहे आणि पूर्वपरीक्षा नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात 2025मध्ये होऊ शकेल आणि एकल मुख्य परीक्षा ही डिसेंबर 2025 ते फेब्रुवारी 2026पर्यंत होऊ शकेल असा एक अंदाज आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, ही मोठी महाभरती आहे. तर IBPS आणि RRBमध्ये ही जवळपास 13,217 पदांची जे काही भरती आहे, आता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि याचे फॉर्म आता सुरुवात बी झालेली आहे आजपासून. मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि जे काय आपली एक जागा आहे यामध्ये, या भरतीमध्ये आपली जागा फिक्स करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेट जातील. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.